तर मित्रांनो, आज होता पंधरा ऑगस्ट, आपल्या कॉलेजमध्ये वडापाव खायचा दिवस आणि तुमची तर पण साजरी करीत असेल पंधरा ऑगस्ट. पण कसं आहे, आता आम्ही तिघं असल्यामुळे आम्ही इथंच थांबलो, बाकीचे गेले होते. कसं आहे, जाऊ द्या, समजी मोकळी मोकळी वाटले होते. तेवढ्या सर आमचं इथं गाणं गायला सुरू झाला होता. ऐकू शकता तुम्ही आमच्या सरांचं गाणं.
भारी अंग तुझा कधी लागेल का? श्याम मुरारी कृष्ण बिहारी तो श्रीहारी भेटेल का? वाट मला त्या गाभाऱ्याची
वा सर वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. समजे गेल्यातून लागली काय म्हणायला, चांगला आवाज आहे. पण काय कसं आहे, आपले समजा मित्र आलते दुसऱ्या शाळेतून इथं माझ्याच वर्गातले, तिथं आलते आपले इंग्लिश स्कूलचे आणि मराठी गावठीतले. आणि कसं आहे, आता इथं सुरू झालेला आहे कार्यक्रम, तुम्ही बघू शकता मित्रांनो इथून पुढं डान्स.
बाडगाव तुझी गाडी पार मोडली आता त्याने.
ह्या गाण्यासाठी लाईक सबस्क्राईब तर झालंच पाहिजे. शिवरायांचे मावळे आहेत आपण. कसं आहे, मिलियनमध्ये येऊ जाते, त्यामुळे असं म्हणावं लागतं मला. नीट बघून जावा तुम्ही माझं गाणं रे, लय नाही दाखवणार मी तुम्हाला. आता लागेन आयुष्याला लागलं चांगलाच. संध्याकाळी फुकटचं खाऊन पिऊन छावा लागला होता. पाणी भरता भरता बघत होतो, एका झापडीत उलटा पालथा केला तर सुचलंच नाही कुणी कसं हाणलं, वारं कुठून आलं. कसं आहे, सीन एकदम भारी पिक्चर आहे, आवडला आपल्याला. पण शेवट कसं आहे मित्रांनो, जाऊ द्या, सांगण्यात काय अर्थ नाही. पुढं आहे आपला शेवटचा सीन. मला काम असल्यामुळं काही लय धावता आला नाही.
है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है.
हाती घोडे तोफ तलवारे, आमचा टी व्ही नाही लय भारी, पण क्लॅरिटी आहे लय एकदम सुपरहिट. मित्रांनो, आवडला असेल ब्लॉग तर लाईक सबस्क्राईब करा विसरू नका आणि पुढला ब्लॉग पण बघा विसरू.